जेव्हा सगळं खोदकाम झालं तेव्हा ज्या मूर्ती सापडल्या होत्या, तीन चार मूर्ती, त्याच्यामध्ये ही तुळजाभवानी देवीची पण मूर्ती सापडली होती. काळ्या पाषाणातली मूर्ती आहे पहा, सुंदर प्रसन्न रूप आहे देवीचं. तुळजाभवानी आहे. गणपतीची पण मूर्ती त्याच्यातच सापडलेली आहे आणि शेंदूर लावल्यामुळे ते तर हे झालेलं आहे. आयुष्यामध्ये तुम्ही काही गोष्टी ह्या शिकत जातात, तर त्यातलं हे जेव्हा मंदिर बांधलं गेलं अठराशे अठ्ठ्याऐंशी सालची ही मंदिराची हे आहे आणि तेव्हा हे वाक्य इथे लिहिलं गेलं, अशी वेळ पुन्हा येणार नाही. म्हणजे देवाची मूर्ती तुम्ही एकदा बघितली, डोळ्यात ती साठवून घ्या, मूर्तीचं रूप जे आहे ते साठवून घ्या, कारण ही वेळ जी आहे ही पुन्हा येणार नाही. तुम्ही कितीही ते हे करण्याचा प्रयत्न केला तरी तो क्षण आहे तो क्षण इथेच बंदिस्त होईल असं.
तुम्ही दोघे उभे राहा.
<laughs> बरं बरं.
आशिष.
हा बालाजी मंदिराचा जो इतिहास आहे ना तो खूप रोचक आहे आणि तो देशमुख सरांच्या ऐक तोंडूनच आपल्याला ऐकायला आवडेल. तर ह्या ह्याच्याबद्दल, या मंदिराबद्दल.
नमस्कार. तर हे आहे केशवराजाचे मंदिर. केशवराज म्हणजे शारंगधराचे मोठे बंधू.
मोठे बंधू.
ॲक्च्युली हे जे स्थान आहे या स्थानामध्ये त्यावेळेस मूर्ती सापडली. इथे शाळेचा पाया, ॲक्च्युली ह्या जागी शाळेचा पाया खोदताना इथे जी पेटी सापडली त्या पेटीमध्ये ही केशवराजाची मूर्ती, शारंगधराची मूर्ती, गरुडाची मूर्ती, तुळजाभवानी मातेची मूर्ती आणि गणपतीची मूर्ती हे सगळे इथे एका मोठ्या पंधरा फुटाच्या पेटीमध्ये सापडलं. आणि त्याच्यामध्ये त्यावेळेस ताम्रपत्र, त्याच्यानंतर चंदन. तर त्यावेळेस असं म्हणतात की ज्यावेळेस ही पेटी सापडली ती उघडल्या गेली, ती उघडल्या गेल्यानंतर त्याच्यातून जे चंदनाचे लाकडं होते ते उघडल्या उघडल्या असं होतं की जसं काही ते आत्ता ताजे चंदनाचे लाकडं त्याच्यात ठेवलेले होते. इतका सुगंध त्याचा दरवळला पूर्ण परिसरामध्ये.
इतके ते ताजे सुगंध. अच्छा.
म्हणजे या आजूबाजूच्या पूर्ण परिसरात फक्त चंदनाचा सुगंध होता.
वास येत होता हा सगळा.
वास नाही म्हणणार आपण, त्याला सुगंध म्हणू, सुवास म्हणू किंवा सुगंध म्हणू त्याला आपण.
सुवास सुवास हा. हो हो हो.
तर याच्यामध्ये तर याचं असं आहे की तो ज्यांनी कोणी ही मूर्ती साकारलेली आहे तर पहिले त्यांनी या केशवराजाच्या मूर्तीवरती त्यांनी केशवराजाची मूर्ती घडवली आणि ज्यावेळेस पूर्ण त्यांना कॉन्फिडन्स आला त्याच्यानंतर त्यांनी मूळ शारंगधराचं रूप साकारलं.
हं, हं, हं. अच्छा.
तर ह्या मूर्तीनंतर ते रूप साकारल्यानंतर यावेळेस इंग त्या काळामध्ये असं शक मुघलांच्या काळामध्ये आपल्या देवी देवतांचे जे मूर्त्यांचे जे आहे ते भंजन व्हायचं किंवा ते वार करायचे, त्याच्यामुळे काही भांगायच्या त्या सगळ्या, त्याच्यामुळे आपण मग त्यांनी ती इथे पुरून टाकली असावी.
हां, भंजन व्हायचं, काही हे व्हायचं. हां, विटंबना होऊ नये म्हणून. हां.
त्यावेळेस कसं इकडे पूर्ण तपोभूमीच होती, जंगल रानच होते सगळे, इथे मागे प्राणिका होते आणि खाली सुखरूप राहावी हा फक्त त्याच्या मागचा उद्देश आहे.
बरोबर. आणि सुखरूप राहावी उद्देश. हां.
तर त्यावेळेस काय इथे या मंदिराच्या खालच्याच बाजूला गोपाळकृष्ण मठ आहे, ज्याला आपण यज्ञभूमी म्हणतो.
बरं. यज्ञभूमी. हां, अच्छा.
तिथे पूर्वीच्या काळी सगळे यज्ञ वगैरे व्हायचे, हे व्हायचे. ब्रिटिश म्युझियमला सुद्धा त्या यज्ञभूमीचा एक फोटो सापडलेला आहे जुना, तर तो फोटोसुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे, मी आपल्याला शेअर करेल तो.
अच्छा. बरं.
तर त्या फोटोमध्ये त्या जुन्या काळातली जी यज्ञभूमी आहे त्याचा पूर्ण उल्लेख आलेला आहे, म्हणजे त्या पूर्ण प्रूफ दिसते त्याच्यामध्ये त्या काळातले.
बरोबर. हां, हां.
तो फोटो घेतला गेलेला आहे अठराशे एक्क्याऐंशी साली तो
एक्क्याऐंशी साली. बरं.
अठराशे एक्क्याऐंशी सालचा तो ब्लॅक अँड व्हाईट फोटो आहे, इंग्रज अधिकाऱ्यांनी तो घेतलेला आहे. तो फोटोसुद्धा आपल्याजवळ आज अवेलेबल झालेला आहे, ब्रिटिश म्युझियममधूनच आपण तो घेऊन आलेलो आहोत.
बरोबर. बरोबर.
तर त्याच्यानंतर मग ज्यावेळेस अठराशे अठ्ठ्याऐंशीला इथे ही मूर्ती सापडली तर इंग्रजांनी नेहमीप्रमाणे अशी मूर्ती आजपर्यंत कुठेच नाही अखंड काळा पाषाणातली आणि इतकी सुबक मूर्ती, त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की ही मूर्ती ब्रिटिश म्युझियममध्येच ठेवल्या गेली पाहिजे, कारण की अशी मूर्ती अजून कुठेही सापडलेली नाही किंवा कुठेही बघण्यात आलेली नाही आहे.
हं, हं. हं. हां. पूर्ण जगभरातली सगळ्यात मोठी बालाजीची मोठी मूर्ती आहे.
पूर्ण जगभरामध्ये फक्त ही एकच मूर्ती आहे जी साडे अकरा फुट बालाजीची विष्णूच्या रूप असलेली साडे अकरा फुटाची ही एकच मूर्ती आहे.
एकच मूर्ती आहे. बरोबर.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अख्ख्या जगामध्ये कुठेही अशी मूर्ती पाहायला भेटणार नाही किंवा नाहीच आहे, म्हणजे असं तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही.
नाही, नाहीच आहे, नाहीच आहे. बरोबर.
तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्यावेळेस इंग्रजांनी ते न्यायचा ज्यावेळेस प्रयत्न केला तर त्यावेळेस गावातले जे म प्रमुख मंडळी होती त्या प्रमुख मंडळींनी गावातले सगळे लोक एकत्र केले, उठाव केला त्यांनी.
हं. हं.
तर उठाव केला त्यांनी त्यावेळेस मग गावातले पोलीस पाटील होते, भिके पोलीस पाटील, त्याच्यानंतर लक्ष्मणराव देशमुख जे गावचे पाटील होते ते, त्याच्यानंतर बाकीची पंचमंडळी गावातली, यांनी सगळ्यांनी मिळून उठाव केला. आणि तो उठाव केल्यानंतर त्यांनी रातोरात इथे प्राणप्रतिष्ठा केली. त्यावेळेसचे जे मग सगळ्या गावातला जोड जमाव, आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांचा जमाव बघून इंग्रजांनी त्यावेळेस निर्णय घेतला की ती मूर्ती वगैरे आपण इथून काही न्यायचं नाही, फक्त आपण जे ताम्रपत्र वगैरे सापडले, जी पेटी सापडलेली आहे ते फक्त दागिने वगैरे असं म्हण कोणी म्हणतात दागिने होते, पण त्याचा लेखी अजून पुरावा कोणाजवळही नाही आहे.
हं, हं. हं, हं. आणि दागिने पण होते वाटतं. हां.
माझ्या आता त्यावेळेस आम्ही माझे पंजोबा गावचे पाटील असल्यामुळे माझ्याकडे आमच्याकडे जेवढा कागदोपत्री पुरावा होता त्याच्यावरून मग आम्ही फक्त मग नंतर माहिती सर्क्युलेट करणं सुरू केली.
पुरावा होता त्यानुसार. हां, म्हणजे ताम्रपट आणि हे शिलालेख वगैरे असं.
ताम्रपत्र होते, मूर्त्या होत्या, चंदनाचे लाकडं होते, शिला, हां ते तेवढं होतं फक्त दागिन्यांबद्दल.
हां. हो.
मुळामध्ये जसं मी मगाशी सांगितलं की तिरुपतीचा बालाजी सावकार म्हणजे सगळ्यात श्रीमंत, सगळ्यात श्रीमंत.
हं, हं. सावकार. हां, हां. बरोबर.
दोन नंबरला जहागीरदार म्हणजे त्या सावकाराच्या खालोखाल जहागीरदार.
हं.
तीन नंबर वाशिमचा बालाजी, वाशिमचा
तो कुठला?
वाशिमचं बालाजी जहागीरदार.
बालाजी जहागीरदार, वाशिमचा बालाजी जहागीरदार म्हणजे सावकाराच्या खालोखाली श्रीमंती.
हां. हं.
तीन नंबरला आहे देऊळगाव राजाचा बालाजी, तो आपले करंगळी एवढी म्हणजे आपल्या एका कांड्या एवढीच मूर्ती आहे फक्त. ते एका कांड्या एवढी मूर्तीजवळ पूर्ण दागिन्याने मढवलेली आहे, आजूबाजूला सगळे दुकानं,
हं, हं. हो, हो, हो. मढवलेली आहे.
हं.
म्हणून तो दुकानदार.
दुकानदार.
आणि मेहकरचा जो शारंगधर याच्याजवळ दा ना दागिने ना पैसा आहे ना काही नाही, पण जमिनी खूप आहे, म्हणून हा जमीनदार.
<laughs> जमिनी मेहकरचा जमीनदार.
जमीनदार.
पण हे आहे पूर्ण सातपुडा पर्वतरांगा.
<laughs> बरोबर, सातपुडा.
सातपुडा पर्वतरांगामध्ये जमीन कसदार वगैरे नाही, काही नाही, पूर्ण खडकाळ जमीन, त्याच्यामुळे जमिनी खूप आहे,
नाही, बरोबर. हं.
काही नाही.
उत्पन्न काहीच नाही, त्याच्यामुळे सगळ्यात गरीब म्हणून हा जमीनदार.
काय? जमीनदार.
तर मेहकरच्या शारंगधर ही आख्यायिका श्रेणी येते पूर्ण अशी, अशानुसार ते उल्लेख केला जातो.
अशी श्रेणी आहे ती <laughs> सगळी. बरोबर.
त्याच्यामुळे श्रीमंती तिकडे सगळीकडे, इथे श्रीमंती, इथे फक्त मनाची श्रीमंती.
बर. म्हणतात ना, स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास हा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ह्याचा आहे, तर हा एक वेगळा इतिहास आहे.
त्याच्यामध्ये सुद्धा ते मत आहे,
मला सांगायचा उद्देश असा होता की हे जे बालाजीचं हे आहे, ह्याच्यामध्ये मेहकरच्या सगळ्या ग्रामस्थांनी म्हणजे ह्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व्हावी, मूर्ती वाचावी, इंग्रजांच्या ताब्यात जाऊ नये म्हणून हा एक प्रकारचा लढाच आहे, लढाच आहे मोठा.
उठावच झाला, लढाच झाला.
आणि साठ दिवस जवळपास लोकांना, साठ जणांना कितीतरी महिने ओलीस ठेवलेलं होतं ब्रिटिश अधिकाऱ्यांनी.
मेहकरला स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठा इतिहास आहे.
खूप मोठा इतिहास आहे,
जवळपास सगळ्यांना इथे जवळपास गावचे पाटील लोक, त्याच्यानंतर कलेक्टर वगैरे यांना सगळ्यांना डांबून ठेवणार की हां, त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेलं होतं की तुम्ही हालचाल नाही केली तर लोक शांत बसतील.
कारण ते असं लक्षात आलेलं होतं इथे काय काय आहे ना सगळं. हां, शांत बसते, बरोबर.
पण तसं काही होऊच दिलं नाही. ते ह्यांना पकडून ठेवलं, बाकीच्यांनी त्यांच्या घरातल्यांनी उठाव केला, त्यांना सोडण्यास भाग पाडलं, रातोरात प्राणप्रतिष्ठा झाली.
प्राणप्रतिष्ठा झाली देवाची, प्रात प्राण
रातोरात प्राण, त्यांना जसं समजलं की तुम्हाला नजरकैदेत ठेवायला येतात ते सगळेजण एकवटले, रातोरात प्राणप्रतिष्ठा झाली, हलवू शकले नाही.
प्राणप्रतिष्ठा झाली, त्यामुळे ते हलवू शकले नाही कारण देव
ती प्राणप्रतिष्ठा झाली नागदिवाळीला, म्हणून नागदिवाळी ते दत्त जयंती बालाजीचा मोठा उत्सव होतो.
नागदिवा उत्सव असतो. हां,
आणि नागदिवाळी झाल्यानंतर दोन दिवसांनी इथे महाप्रसाद असतो, म्हणून मग ते नागदिवाळीपासून उत्सव साजरा होतो.
बरोबर आहे. देवत्व प्राप्त झालं कारण त्यामुळे.
देवत्व प्राप्त झालं आणि त्यावेळेस आपण त्याला एक वार्षिक उत्सव म्हणतो, बालाजीचा वाढदिवस म्हणू आपण एका प्रकारे, की वाढदिवसच साजरा करतो आपण तो त्यांचा.
बरोबर. हो हो हो, साजरा असं त्याची आख्यायिका आहे.
आख्यायिका आहे त्याच्यामध्ये.
आणि त्यांनी जे सांगितलं की खालची जी भूमी आहे तर इथे ऋषीमुनी तपश्चर्या करतात
तपश्चर्या करायचे, यज्ञ व्हायचे, त्याला श्रीकृष्ण मठ म्हणून आज आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या त्या ताब्यामध्ये आहे ती जागा.
आहे.
त्यांनी आता आजूबाजूला भरपूर एन्क्रोचमेंट वगैरे पण झालेलं आहे, पण ठीक आहे, पण त्यांनी तेवढं ते जतन करून ठेवलं.
हो हो. आपण त्या दुसऱ्या पण मूर्ती आम्हाला दाखवा हा, ज्या सापडलेल्या आहेत त्या.
हो हो. तर हे शारंगधर बालाजी मंदिराच्या परिसरामध्ये हे आहे गरुडाचे मंदिर. या गरुडाच्या मंदिराची खासियत अशी आहे की तुम्ही आत्तापर्यंत जेवढे पण बालाजीचे मंदिर बघितले असतील तर तिथे गरुड खांब असतो. मेहकरचं शारंगधर बालाजीचं मंदिर जे आहे तिथे गरुडाची मूर्ती आहे. तर या गरुडाच्या मूर्तीचं ठेवण अशी झालेली आहे, त्याचं आर्किटेक्चर असं आहे की आपण जर का बघितलं जर का तिकडे तर आपल्याला बालाजीची मूर्ती दिसेल. बालाजीची मूर्ती ज्यावेळेस दिसते तर बालाजीचे चरण
हं.
आणि गरुडाचा माथा म्हणजे कपाळ हे एका लाईनमध्ये आहे. त्याचं असं आहे की गरुडाने बालाजीच्या चरणावरती आपला माथा टेकवलेला आहे, कारण की वाहन कोण आहे?
हं, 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 हं.
गरुड. गरुडाच्या गरुडाने माथा टेकवलेला आहे बालाजीच्या मूर्तीवर. त्याकरता या गरुडाच्या मूर्तीच्या मागे आपण आरसा लावलेला आहे. ज्यावेळेस आपण त्याच्या समोर उभं राहतो तर आपल्याला बालाजीची मूर्ती त्याच्या मागे दिसते आणि ॲक्च्युअल आर्किटेक्चर आपल्याला लक्षात येते की जो माथा आहे मूर्तीचा तो आणि बालाजीची मूर्ती एका लाईनमध्ये आहे.
हं. हं, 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 हं. खरं आहे.
तर हे फक्त पाहायला तुम्हाला मेहकरलाच भेटेल, बाकी इतर ठिकाणी तुम्हाला कुठे नाही. गरुड खांब समोरच्या बाजूला असतो. इथे उत्तरेला आपण गरुडाचं मंदिर केलेलं आहे, दक्षिणमुखी. दक्षिणेकडे गरुडाचा चेहरा आहे, उत्तरेला हे मंदिर केलेलं आहे आणि बालाजीचं उत्तरमुखी मूर्तीकडे बालाजीच्या चरणावरती गरुडाने माथा टेकवला आहे, असं त्याच्या मागचा उद्देश आहे. याच्याच बाजूला इथे महादेवाचं पण मंदिर आहे आणि इकडे एका बाजूला मारुतीचं मंदिर आहे. हे कालांतराने नंतर त्या जुन्या काळातच तयार केलेले आहे.
हे जे समोरचं स्ट्रक्चर दिसतं आहे आता ते आहे कंचनी महाल. कंचनी या नर्तकीचा तो महाल आहे. कडनं.
आता या कंचनी महालाची गोष्ट.
आता या मंदिराच्या मागच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला कंचनीचा महाल दिसतो.
बरोबर.
कंचनीचा महालाचा इतिहास असा आहे, कंचनी नावाची एक नर्तकी होती.
हम्म.
ती हा महाल ॲक्च्युली सात मजली होत्या. तिने असा पण केला होता की क- महालाच्या सातव्या मजल्यावरून इथून सोळा किलोमीटर दूर लोणार सरोवर आहे. लोणार सरोवरामध्ये कमळजा देवीचं मंदिर आहे. त्या कमळजा देवीचा मला दिवा बघायचा आहे. पण तिला आदल्या दिवशी रात्री दृष्टांत झाला की तू असं करू नको. त्या देवीचा दृष्टांत झाला की तू असं करू नको, जर का तू असं करायला गेली तर तू सातव्या मजल्यावरून खाली पडशील आणि जागीच तुझी शिळा होईल. पण तिने ते काय ऐकलं नाही. ती सातव्या मजल्यावर गेली, तिथून खाली पडली, जागीच तिची शिळा झाली. तर त्या शिळावरून मेहकरचे सुप्रसिद्ध कवी ना ग देशपांडे यांनी शीळ नावाचा काव्यसंग्रह केलेला आहे. तो काव्यसंग्रह या कंचनीच्या महालावरून तयार झाला.
कंचनीच्या महालावर.
तिथं जो शीळ जो काव्यसंग्रह आहे आणि या शीळ काव्यसंग्रहातील जे काव्य आहे त्याच्यावरून सुधीर फडकेंनी चाल दिली होती आणि मराठी सिनेसृष्टीमध्ये भावगीताला सुरुवात झाली.
शीळ, हा.
तर ते ना ग देशपांडे सुद्धा मूळ मेहकरचेच.
अच्छा.
त्याच्यामुळे साहित्यिक वारसा सुद्धा मेहकरला आहेच.
मेहकरला आहे. इंटरेस्टिंग आहे हे सगळं. <laughs> छान.
मूर्ती.
नमस्कार मंडळी, आज आपण आहोत मेहकर इथल्या बालाजी मंदिरामध्ये. आमच्याबरोबर आहेत ॲडव्होकेट सौरभ देशमुख आणि ह्या मंदिराचे ट्रस्टी आहेत आणि त्यांना या सगळ्याबद्दल, ह्याचा मंदिराचा इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार. ते ही जी मूर्ती आहे मेहकरच्या बालाजी शारंगधर रूपाची ही मूर्ती, तर ही मुळात साडे अकरा फुटाची मूर्ती आहे. पूर्ण साडे अकरा फुटाच्या अखंड काळ्या पाषाणात तयार झालेल्या मूर्तीमध्ये दशावतार कोरलेले आहेत. त्या मूर्तीची खासियत अशी आहे, जर आपण बघितलं तर याच्यामध्ये पूर्ण दागिनेसुद्धा कोरलेले आहेत. दागिने कोरलेल्यासोबतच त्याच्यावरती जानवं कोरलेलं आहे, मुकुट आहे आणि चतुर्भुज मूर्ती आहे. याच्यामध्ये पूर्ण शंख, गदा, पद्म, आपल्याला पूर्ण चक्र
शंख, चक्र, गदा, गदा.
चक्र, शंख, गदा आणि पद्म हे चारी पण गोष्टी चतुर्भुज मूर्ती आहे. या मूर्तीचं असं आहे की प्रत्येक बालाजीच्या स्थानी तुम्हाला लक्ष्मी दिसेल बालाजीच्या चरणी, पण इथे भूदेवी आहे. जय, विजय आणि भूदेवी. तर ही आहे भूदेवी, जय, विजय हे इथे आहे. तर या, या अशा क्रम आहे इथे. तर याची आख्यायिका अशी आहे की मेघंकर नावाचा जो राक्षस होता, त्या मेघंकर नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी जो अवतार घेण्यात आला तो म्हणजे हा अवतार. ज्या शारंग नावाच्या धनुष्याने जो वध झाला मेघंकर राक्षसाचा, तो शारंग धनुष्य ज्यांनी उचलला होता ते रूप म्हणजे हे, म्हणून शारंगधर. आणि आपण जर का बघितलं तर जो वरती जो मुकुट आहे मूर्तीला, त्या मूर्तीच्या मुकुटामध्ये ते रूप दाखवलेलं आहे मूर्तीच्या मुकुटामध्ये. तर ही मूर्ती मुळात याचा प्रगट कधी झाली ही मूर्ती, तर ही मूर्ती अठराशे अठ्ठ्याऐंशी साली इथे प्रगट झाली. मंदिर परिसरातच शाळेचा पाया खोदताना एक साधारण आठ ते दहा फूट खाली एक मोठ्या पंधरा फुटाच्या लोखंडी पेटीमध्ये ही मूर्ती, मागे केशवराज म्हणून बालाजीचीच एक प्रतिरूप आहे, त्याची मूर्ती, देवीची मूर्ती आणि गरुडाची मूर्ती. तर आता गरुडाची मूर्ती प्रत्येक बालाजीच्या ठिकाणी आपल्याला गरुड खांब दिसतो. मेहकर हे स्थान असं आहे की इथे गरुड गरुडाची मूर्ती आहे. तर आता या सगळ्या याच्यामध्ये त्यावेळेस इंग्रजांनी ही मूर्ती घेऊन जायचे खूप प्रयत्न केले. तर त्यावेळेस गावातले जे मोठी मंडळी होती, पोलीस पाटील, गावात गावचे पाटील, तर त्यावेळेस भीते पोलीस पाटील आणि लक्ष्मणराव देशमुख हे गावचे पाटील यांनी त्यावेळेस उठाव केला आणि मूर्ती नेण्यापासून सगळ्यांना गावातल्या लोकांना एकत्रित करून मज्जाव केला. रातोरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली मूर्तीची आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे इंग्रजांना ती मूर्ती काही घेऊन जाता आली नाही. गरुडाची मूर्ती, देव केशवराजाची मूर्ती, मूळ बालाजीची मूर्ती, देवीची मूर्ती या इथेच राहिल्या. पण इंग्रज त्यावेळेसच्या त्या पेटीमधले ताम्रपत्र, चंदनाचे लाकडं वगैरे सगळे आजही ब्रिटिश म्युझियममध्ये तिथे उपस्थित आहे. त्याच्याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत, पण ते अजून आम्हाला काही त्याचा सुगावा लागलेला नाही आहे, पण भविष्यामध्ये होईल हे सगळं.
मग नंतर कालांतराने दगडी मंदिर तयार झाल्यानंतर समोर हे मोठं सभामंडप तयार झालं. या सभामंडपाची खासियत ही आहे की हे पूर्ण सभामंडप जे आहे हे पूर्ण सीसममध्ये तयार केलेलं आहे.
शिसम आहे ना? हां हां,
सीसम जे लाकूड आहे त्याच्यामध्ये पूर्ण सभामंडप, खांब वगैरे सगळे.
ब्राऊन जे दिसतं
हां, पाया जो आहे तो दगडाचा आहे आणि खांब जे आहे ते सीसमचे, सभामंडप सुद्धा सी सीसमचं आहे.
शिसम, शिसमी खांब सगळे शिसमी.
हां,
ओके. आणि ते वरचं जे छत आहे ते पण सगळंच सुंदर आणि उंच आहे छत चांगलंच, म्हणजे एवढं उंच नसतं
सगळं सीसम आहे. नाही कोणती हे म्हणजे फक्त या मंदिरातच बघायला भेटेल की एवढी हाईट आहे एखाद्या कोणत्या मंदिराच्या सभामंडपाला.
मंदिराची, सभा मंडपाला इतकी मोठी नाही दिसत, एवढी हाईट नाही.
सभामंडपाला एवढी हाईट आजपर्यंत कुठेच नाही किंवा मंदिराच्या गाभाऱ्याला सुद्धा एवढी हाईट कुठेच नाही.
हां.
खरंय,
कारण की मूर्ती साडे अकराशे फुटाची असल्यामुळे आपल्याला ते सभामंडप सुद्धा भव्य दिसलं पाहिजे, ही त्यामागची संकल्पना आहे.
त्या हो.
बरोबर.
त्या प्रमाणात असला पाहिजे तो.
ते त्या प्रमाणातच ते असलं पाहिजे.
असलं पाहिजे.
आणि या मंदिराच्या मागच्याच बाजूला पैनगंगा नदी आहे. पैनगंगा नदीला प्राणहिता नदी पण म्हणतात,
हा, प्रणिता पण म्हणतात,
हं.
प्रणिता म्हणतात. प्राण ॲक्च्युली ते अपभ्रंश होऊन प्रणिता झालं, ॲक्च्युअल ते आहे प्राणहिता.
हं. प्रणयिता.
प्राणहिता आहे. हा, प्रणिता.
प्राणहिताचं झालं प्रणिता. तर अशा प्रकारे ते हे प्राणहिता नदी आहे. तर याचा उल्लेखसुद्धा गीतेमध्ये वगैरे आलेला आहे, विष्णू पुराणात आलेला आहे, सगळ्या ठिकाणी. गीतेमध्ये तर अकराव्या अध्यायात मूर्तीचं आणि प्राणहिता नदीचं महात्म्यसुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर या सर्व अशा प्रकारे आपल्या इथे सगळं आहे. आणि इथून जर का या दरवाजातून समोर बघितलं तर आपण तिथे पण जाऊ. या गरुडाची खासियत अशी आहे, त्यावेळेसचं आर्किटेक्चर असं केलेलं आहे की गरुडाच्या मूर्तीचे मस्तक म्हणजे कपाळ.
आज तुम्हाला दर्शन घडवणार आहोत मेहकर इथल्या श्री बालाजीचं. पहा किती सुंदर आहे, है ना? काळ्या पाषाणातली मूर्ती आहे ही आणि ह्या मूर्तीची उंची ही साडे अकरा फूट आहे आणि रुंदी दोन फूट आहे. ती मोठी मूर्ती आहे, पूर्ण जगभरातली सगळ्यात मोठी बालाजीची मूर्ती आहे ही. आणि ह्याला चाळीस बेचाळीस फुटाचा कद लागतो. इतकी मोठी मूर्ती आहे आणि भव्य दिव्य अशी मूर्ती आहे, प्रसन्न आहे. या बालाजीची खासियत अशी आहे की तुम्ही कुठल्याही अँगलमध्ये उभे राहा, तो तुमच्याकडे पाहून हसतोय असं फील येतो. आणि शेजारी उत्सव मूर्ती आहे ज्याची हे मिळते, मिरवणूक काढली जाते तेव्हा ती उत्सव मूर्तीची काढली जाते. या बालाजीचं आपण आज दर्शन घेतलं, याच्याबद्दलची आख्यायिका जाणून घेऊयात. चला तर मग. ते भव्य दिव्य बांधकाम आहे सगळं. आणि श्रावणामध्ये विष्णू सहस्त्रनाम बरेच जण म्हणतात, तर असं हे आहे.
खूपच सुंदर दर्शन झालंय आज. ध्यान श्लोक आहे हा. इथे बालाजीच्या बद्दलची माहिती आहे. प्रणिता तटे लिहिलंय बा. व्यंकटरमण गोविंदा. ते प्रसन्न आहे. दिवसभर देवाला कद नेसवलेला असतो, त्यामुळे पूर्ण मूर्तीचं तसं हे नाही होत. सकाळी सात वाजताच तुम्हाला हे दर्शन मिळू शकतं असं. भूदेवी आहे वरती, डोक्यावरती शारंगधर आहे, म्हणजे त्याच्या हातामध्ये धनुष्य आहे असं. अशी ही विष्णूची मूर्ती आहे. आणि इथे खाली कोपऱ्यामध्ये लक्ष्मी पण आहे बरं का, दिसली का? बसलेली, मांडी घालून बसलेली. आणि इकडे भूदेवी आहे. आणि जय विजय.
घेतलं आशिष, घेतलं.
मंदिरातर्फे प्रसाद भोजनाची हो.
भोजन आपण इथे नरसिंहाला जाऊन येऊ.
हो.
भोजन करू.
सुंदर आहे.
सगळ्याची माहिती देतो तुम्हाला, सगळ्या मंडपाची वगैरे. इकडे हा जे पूर्ण सभा
एक एक मिनिट.
दर्शाणित्यवष्टां कलेशनिमेश्वरीं सर्वभूतानां स्थामिपवै श्रियं देहे सभाग्यमारोग्य देहे रूपं देहे जयं देहे शो देहे दिशो ब्रह्मज्ञानं रथवं रसादृशी मनसुरुचो वेण आवह सरोज्ञापवास विष्टाः शतस्य योनिमशतस्य विवाह श्रीर्वर्चस्मायुष्मारोगमावदाशुमां महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायु लक्ष्मीरमण।
शारंधर गोविंदा.
श्रीहरीचे सहज हवन होते, नाम घेता फुकाचे, जीवन करी लोकवा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरणे हे जाणीजे यज्ञ कर्म.
मीठ दिलं हो.
जय जय रघुवीर समर्थ. आज महाप्रसादाला आलेलो आहोत बालाजी मंदिराच्या इथे, मेहकरच्या इथे. शिरा आहे, गिलक्याची भाजी, वरण भात, पोळी. मस्त सगळं सात्विक शुद्ध असं महाप्रसाद आहे. देवाची कृपा आपल्या सगळ्यांवर.